नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आरोग्य क्षेत्रामध्ये हाँगकाँग आणि सिंगापूरमधल्या कोविडच्या बातम्यांमुळे परत एकदा खळबळ माजली आहे. मेच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये चायना आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये जवळपास आधीच्या केसेसच्या तुलनेमध्ये 28% वाढ झाली आहे आणि 14,200 नव्या केसेस या रिपोर्ट झालेल्या आहेत. हाँगकाँगच्या हेल्थ अथॉरिटीजने आणि सिंगापूरने हे इंडिकेट केलं, हे सांगितलंय की ही व्हायरसची ॲक्टिव्हिटी ही मागच्या एक दीड वर्षापेक्षा या एक दीड महिन्यामध्ये जर अशी जास्त आढळून आलेली आहे. मग परत एकदा तोच प्रश्न, भारतात परत कोविड येईल का? आधीसारख्या कोविडच्या लाटा ज्या होत्या, पहिली आणि दुसरी लाट, तशा लाटेला परत एकदा आपल्या देशाला सामोरं जावं लागेल का? परत एकदा लॉकडाऊन? या सगळ्या गोष्टींची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आपल्या देशात कोविड येईल का याचं साधं सरळ उत्तर आहे की अहो, कोविड गेलाय कुठे? कोविड अजूनही आम्ही नियमितपणे कोविडच्या काही केसेस बघतच आहोत. जेव्हापासून कोविड आला अशी तारीख नव्हती की या तारखेला कोविड आला आणि तो आता निघून गेला, असं कधीही व्हायरसच्या बाबतीत होत नसतं. पण कोविडच्या केसेस हे आत्ताही सुरू आहेत. प्रश्न असा असतो की एका वेळेला खूप केसेस येऊ शकतात का? तर याचं एक साधं एक आत्ताचा जो अंदाज आहे की बहुतांश लोकांना कोविड होऊन गेलेला आहे. आपल्या सगळ्यांमध्ये आता कोविडची प्रतिकारशक्ती आहे आणि आपण कोविडची लसही सगळ्यांनी घेतलेली आहे. घेतली नसेल तर आत्ताही तुम्ही ती लस घेऊ शकता, ती घेऊन टाका, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तर या दोन तीन गोष्टींमुळे आपल्याकडे कोविड आला तरी तो साध्या सर्दी खोकल्यासारखा एकदम माइल्ड स्वरूपात असेल आणि खूप कमी शक्यता आहे की मागच्या वेळेसारख्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये लॉकडाऊन, कॉट मिळत नाही आणि खूप लोकांचे मृत्यू झालेत असं होण्याची शक्यता ही ऑलमोस्ट नाहीच आहे, असं आपण गृहीत धरायला हरकत नाही. तरीही कोविड परत एकदा मोठी लाट आली, अगदी माइल्ड केसेसची जरी लाट आली तरी कोविड म्हटलं की तुमचे 10-15 दिवस जाणार, हे तुम्ही आता अनुभवलेलं आहे एव्हाना आपण मागच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये. म्हणून कोविडचे मोठ्या प्रमाणावर अगदी माइल्ड केसेस म्हणजे साधा कोविड जरी आला सर्दी खोकल्यासारखा तर त्या बाबतीत आपण काय करायला हवं यासाठी मी तुम्हाला अगदी साध्या गोष्टी सांगतो. पहिले मी सांगितलं की कोविडची लस घेतली नसेल तर ती घेऊन टाका, विषय संपून टाका. दुसरं, फ्लूची लस घ्या. फ्लूची लस खूप महत्त्वाचा विषय आहे. फ्लूची लस जी लोकं घेतात त्यांना कोविडची लागण लवकर होत नाही, हे मागच्या दोन लाटांमध्ये सिद्ध झालंय. आणि न्यूमोनिया, न्यूमोकॉकल नावाची एक लस मिळते, तर ही न्यूमोकॉकलची लस घेऊन टाका, कारण कोविड नंतर प्रतिकारशक्ती कमी होऊन न्यूमोनियाने अनेक लोकांचे प्राण गेलेले आहे. याच्यावर काही फारसं करण्यासारखं किंवा काळजी करण्यासारखं आहे असं मला तरी वाटत नाही. धन्यवाद.